नमस्कार. Manas Umagta Kahi या पर्वामध्ये आम्ही प्रत्येक महिन्यात वेगवेगळ्या विषयांवरील कविता सादर करणार आहोत. जानेवारी महिन्यात सूर्यावरील कविता बघूया. अतिशय प्रसिद्ध असलेलं नाट्यगीत कट्यार काळजात घुसली या नाटकातलं पुरुषोत्तम दार्व्हेकर यांचे शब्द असलेलं बघूया. तेजोनिधी लोहगोल भास्कर हे गगनराज, दिव्य तुझ्या तेजाने झगमगले भुवन आज. भास्कर दिनकर प्रभाकर, प्रकाश करणारा असा तो सूर्य. हे दिनमणी व्योमराज, दिवसाचा मणी असलेला असा व्योमराज, आकाशाचा राजा. भास्कर हे गगनराज, तेजोनिधी लोहगोल. कोटी कोटी किरण तुझे अनल शरा उधळीती, अग्निबाण यावे तसे तुझे किरण येतात. अमृतकण परी होऊन अणुरेणू उजळीती, पण या शरांमुळे भाजत नाही, उलट अणुरेणू उजळून निघतो. हे अमृताचे कण आहेत जणू. तेजातच जनन मरण, तेजातच नवीन साज, हे दिनमणी व्योमराज. ज्योतिर्मय मूर्ती तुझी ग्रहमंडळ दिव्य सभा, ज्योतिर्मय मूर्ती तुझी ग्रहमंडळ दिव्य सभा, दाहक परी संजीवक तरुणारुण किरणप्रभा. तरुण आणि आरक्त लाल असे तुझे सुंदर किरण आणि ज्योतीने परिपूर्ण अशी तुझी मूर्ती. सगळे ग्रह हे जणू तुझ्या दरबारातले सगळे सभेत आलेले मानकरी. हो वो जीवन विकास वसुधेची राख लाज, तू आहेस म्हणून आज पृथ्वीवर जीवन आहे. हे दिनमणी व्योमराज, तेजोनिधी लोहगोल भास्कर हे गगनराज, दिव्य तुझ्या तेजाने झगमगले भुवन आज. हे दिनमणी व्योमराज, भास्कर हे गगनराज, भास्कर हे गगनराज.